रोज मारतीस? किती छान भाजीपाला बघा, आमच्या दीदीची झिंगरी ही. Hello friends, welcome back to V S vlogs. तर आज फर्स्ट टाईम कॅमेरा फेस करते, तर daily vlogs बनवते. आज फर्स्ट vlog आहे, त्याच्यासाठी मी कॅमेरा फेस करते. तर चला मग पाहूयात. तर आमची म्हैस गेली आहे शेतामध्ये, मम्मी घेऊन गेली आहे. हे बघा, आमच्या काकीने किती छान भाजीपाला लावला आहे. इथं इथं वालाच्या शेंगा आल्यात, खाली मेथीची भाजी, लसूण, ते नारळ झाड, भरपूर काय लावलं आहे. ही बघा कशी काम करते, वाळले टाकून द्यायली तिकडे. आता किती एक वाजले तर तरी हिचं काम नाही आवरले अजून. हाय, इथं कुत्रे लईच येतात बघा. ही झिंगरी बघा, आमच्या दीदीची झिंगरी ही. <laughs> बघ तुझ्याकडे बघायली दिदी ती, बघ ते बघ कशी बघती, बघ तू काम करायलीस तर. बघा ही अशी कट करून टाकते छोटं छोटं, त्याला खायला येत नाही म्हणून. हा ना, मी तर लय मोठं टाकलं होतं त्या दिवशी, मला काय एवढं टाकावं लागतंय तसं. हा ते बघा कसं खातंय. बरं आहे बाबा. चला घरात जाऊ, चल. पाणी मारायचे कुठं मारायचे? ही बघा कशी पळायली. आलं का? पाणी मारायचंय वाटतं तिला आता. काऊन मारायली का पाणी तिथं? ती म्हशीच जागा आहे ना. हम्म. रोज मारतीस का काय दीदी? रोज रोज मारतीस का कधीतरीच? तिथं काय बंद करा, मी करते. चला मी घरात जाते. माझं पिल्लू असेल झोपलं इथे.
हे बघा कसं मोबाईल बघतोय. मी त्याला दीपक दीपक आवाज दिले कवापासून. येडं इथं बसले मग काय बघ. आमची दिदी इडलीचं भिजू घालेली. हे बघा, आमच्या मम्मीचा रॅक बघा कसलं छान आहे. हे बघा कसे छान डब्बे लावले आहेत. हे वाट्या, हे प्लेट इकडं किती छान आहे. काय बघते?